बरोबर सुनील तटकरे जोडले गेलेले आहेत या तटकरे सर नमस्कार तुम्ही ऐकलं असेल संजय राऊत यांची प्रतिक्रिया नेमकी काय होती आणि स्वबळाची घोषणा त्यांनी केली आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था ते स्वबळावर लढवणार असल्याची घोषणा केली आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तुम्ही कसं पाहता पंतप्रधान नरेंद्र मोदी सर्वांच्या व्यक्तिगत द्वेषातून निर्माण झालेली देशातली हिंदी आघाडी किंवा राज्यातली महाविकास आघाडी ही सिद्धांतावरती नव्हती ती व्यक्तीद्वेषातून तयार झालेली होती आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या दारुण अपयशाच्या नंतर त्यांच्यातलं जे नैराश्य आलंय ते पराजयाचं खापर एकमेकावरती फोडण्यासाठी त्यांच्यामध्ये चढावट लागलेली होती त्या नैराश्यातून आणि त्याच्यातून हे आता वक्तव्य त्या ठिकाणी आलेलं आहे ठीक आहे ते स्वतंत्र लढले काय एकत्र लढले काय आमच्या दृष्टीकडून त्याला काय महत्व हो नाही पण त्यांचं खरं स्वरूप आता लोकांच्या समोर येत आहे तर सुनील तटकरी आपल्या बरोबर होते राष्ट्रवादीचे खासदार आणि एकंदरीतच नैराश्यातून आलेला हा निर्णय आहे हे वक्तव्य आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे केवळ मोदींचा द्वेष या कारणासाठीच अशा प्रकारे हा निर्णय घेतलेला आहे आणि पुढे जरी निवडणुकांमध्ये जायचं असलं तरी केवळ नैराश्य पदरी आलेलं आहे एकमेकांवर पराभवाचा खापर फोडण्याचा हा प्रयत्न आहे अशा प्रकारे वक्तव्य सुनील तटकर यांनी केलंय